चला तर मग आज बनवूया मस्त असा व्हिटॅमिन सीने भरपूर असलेला मोरावळा. अगदी रसरशीत असा हा मोरावळा तयार होतो. नमस्कार, मी दुर्गा Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. आज बाजारात गेले होते आणि मस्त असे ताजे आवळे बघून मला पण मोह काही आवरला नाही. पण असेच कच्चे आवळे किंवा तुरट आवळे खायला थोडे जडच जातात आणि वर्षभर हे आवळे आपल्याला भेटत पण नाहीत. म्हणून मग काय केलं, एक किलो आवळे बाजारातनं घेऊन आलेले होते, ते एका ताटामध्ये काढून घेतले. आवळे व्यवस्थित असे बघून घ्यायचे आहेत, कुठे डागलेले किंवा खराब वगैरे आवळे घ्यायचे नाही आहेत. सर्व आवळे पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत. त्यामध्ये एक चमचाभर मी मीठ घालून घेणार आहे आणि एक तासभर या पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. एक तासभर झाला की व्यवस्थित असे हाताने रगडून धुवून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत किंवा ज्या चाळणीमध्ये आपण वाफलवून घेणार आहोत त्या चाळणीमध्ये सर्व आवळे काढून घ्यायचे आहेत. बघू शकता आवळे मस्त असे पिवळसर आहेत, जास्त कच्चे किंवा हिरवेगार असे नाही आहेत. आता कढईमध्ये पाणी ठेवलं आहे, पाणी उकळलं की त्यावर एक स्टँड ठेवलं आणि नंतर आवळे ठेवून वीस मिनटं वाफलवून घेतलेले आहेत. आवळे व्यवस्थित वाफलवून घ्यायचे आहेत तोपर्यंत जोपर्यंत ते अशा पद्धतीने होत नाहीत. आता थंड करून घेणार आहोत. गरम गरम काढायला जड जातं, त्यामुळे थंड करून घ्यायचे आहेत आणि नंतर याचे जे भाग आहेत ते व्यवस्थित असे काढून घ्यायचे आहेत. जास्त आपल्याला हे जाड ठेवायचे नाहीत, अगदी सहजरित्या हे मोकळे मोकळे होऊन जातात. अशा पद्धतीने सर्व आवळ्याचे जे फोडी आहेत ते करून घ्यायचे आहेत. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात vitamin c असतं. केस गळतीवर अगदी गुणकारी असा हा आवळा असतो आणि वर्षभर आपल्याला आवळा भेटत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने जर मोरावळा किंवा आवळ्याचं लोणचं तयार करून ठेवलं तर ते रोजच्या जेवणामध्ये किंवा असंही एक चमचाभर आपण खाऊ शकतो. आता ज्या बिया होत्या त्याला थोडंसं लागलेला भाग होता, त्यामुळे तो सर्व व्यवस्थित काढून घ्यायचा आहे, म्हणजे जे आवळ्याचा जो भाग असतो तो वाया जाणार नाही. आता करून घेतलेल्या फोडी एका कढईमध्ये ट्रान्सफर करून घेतल्या आहेत आणि त्यामध्ये गॅस चालू करून एक किलो आवळ्याला मी एक किलो साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर गूळ आवडत असेल तर तुम्ही एक किलोला एक किलो गूळ घालू शकता. आता थोडा वेळ गॅसची जी फ्लेम आहे ती कमी ठेवायची आहे. मंद आचेवरच आपल्याला हे पाणी सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता थोडं थोडं पाणी सुटायला लागलेलं आहे. मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत साखर व्यवस्थित अशी विरघळत नाही. व्यवस्थित असं पाणी सुटू द्यायचं आहे, म्हणजे नंतर गॅस थोडा फुल करून घ्यायचा. आता जो बियांचा भाग आपण काढून घेतला होता तो चूर आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
पाणी सुटलं की गॅस थोडा फुल करून घ्यायचा, म्हणजे लवकर आपली याची जी उकळी आहे ती लवकर सुटेल व पाक व्यवस्थित असा तयार होईल. अशा पद्धतीने याला व्यवस्थित असं हलवत राहायचं आहे. पाक साखर टाकल्यापासून पाक तयार व्हायला एक पंधरा ते वीस मिनटं लागतात. अशा पद्धतीने जर हा मोरावळा बनवला आणि रोजच्या जेवणात जर खाल्ला, केस गळतीवर तर गुणकारी आहेच, पण शरीरात जी पचनक्रिया वगैरे असते, कोणाला अपचन व्हायचा त्रास असतो किंवा ॲसिडिटीचा त्रास असते, त्यासाठी पण भरपूर उपयोग अस उपयोगी पडतो. आता बघू शकता मस्त असं हे उकळायला लागलेलं आहे. आपल्याला या पद्धतीने व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पाक जास्त पातळ किंवा जास्त घट्टही झाला नाही पाहिजेत, तर व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. पण अजून चाचणी जी आहे आपली ती पाक व्यवस्थित आपल्याला हवा तसा तयार झालेला नाही. एक चमचा मी इथे सोफ घातलेली आहे. अर्धा चमचा सेंधा मीठ म्हणजे काळं मीठ घालून घ्यायचं आहे. पाच ते सहा इलायची हलक्याशा ठेचून घ्यायच्या आहेत, म्हणजे फक्त तोंड त्याची मोकळी करून घ्यायची आहे. आणि नंतर एक पाच मिनटं अजून शिजवून घेणार आहोत, म्हणजे सोफ आणि विलायचीची जी चव असते आणि स्वाद असतो तो यामध्ये पूर्ण उतरेल. तर पाक बघा मस्त असा एक तारी पाक याचा तयार झालेला आहे. आणि आता हे थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मोरावळा थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता पाक अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. मस्त असा घट्टसर काचेच्या किंवा प्लास्टिकच्या स्वच्छ अशा करून घेतलेल्या बरणीमध्ये भरून घ्यायचा आहे आणि मस्त असं हे आवळा तयार झालेला आहे. तर बघू शकता अगदी रसरशीत हा आवळा तयार होतो आणि खायला पण खूप छान लागतो. मुलं तर अगदी सहज खातील आणि चवही खूप छान येते. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.